आशापुरा मंदिरातर्फे नवजीवन प्राथमिक विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नवरात्रामध्ये अन्नदान करण्यात आले. स्वतः शंतनू महाराज व त्यांच्या कुटुंबाकडून या सर्व विद्यार्थ्यांची विशेष काळजी घेतली जाते. गेले तीस वर्ष माजिवडा व परिसरातील शिक्षणवंचित विद्यार्थ्यांकरता नवजीवन प्राथमिक विद्या मंदिर अतोनात झटत आहे. शिक्षणापासून वंचित असलेले विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी ही शाळा सतत प्रयत्नशील आहे. समाजातील विविध स्तरातील मंडळी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत करत असतात. आशापुरा मंदिरातर्फे नवरात्रमध्ये दरवर्षी पूर्ण भक्तिभावाने या चिमुकल्यांना पोटभर प्रसाद दिला जातो. याचबरोबर मंदिराकडून तसेच मंदिराचे ट्रस्टी शंतनू महाराज व त्यांच्या कुटुंबाकडून विद्यार्थ्यांना अनेक वस्तू भेट स्वरूपात दिल्या जातात. हा दिवस मुलांसाठी खूपच आनंदाचा दिवस असतो. सगळी चिमुकली मंडळी या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात, कारण अनेकांना या ठिकाणी कुमारिका पूजन करता येते व आपल्या इच्छाशक्तीने या विद्यार्थ्यांना दान देता येते. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.